नमस्कार, चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. उन्हाळा स्पेशल आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये घाई गडबडीने बनवलेला आहे. चला तर ह्या ठिकाणी एक बाउल इतके आपण तांदूळ घेतलेले आहेत. कुठलेही तांदूळ घ्या, चालतात. छोट्या वाटीने मसूर डाळ घेतलेली आहे, त्याच वाटीने चना डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ घ्यायची आहे, उडीद डाळ घेतलेली आहे. आपण इतक्या डाळी घेतलेल्या आहेत आणि तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ करून घेतलेले आहे, तरी वरी पावडर असते, त्यामुळे 2 वेळेस आपल्याला स्वच्छ आता पाणी टाकून व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. अगदी छान भन्नाट नाश्ता, जेव्हा आपल्याला सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवण्यासाठी काहीतरी वेगळं, रोज तेच तेच खाऊन बोर झाला असाल तर नक्की ट्राय करून पहा. पाणी टाकून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी एक वेळेस धुवून झालं की आपण दुसरं पाणी टाकून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून. आता आपल्याला हे 4 ते 5 ताससाठी आपल्याला हे असंच झाकून ठेवायचं आहे. 5 तास झालेले आहेत, मस्त डाळ भिजलेली आहे आणि मस्त फुगलेली आहे डाळ आणि तांदूळ आपले. आता स्वच्छ आपण हे पाणी जे आहे ते पाणी काढून घेऊन स्वच्छ धुवून घेणार आहोत. ह्या ठिकाणी धुवून झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे 2 स्टेपमध्ये आपण इतके जे तांदूळ आहेत ते काढून घेणार आहोत. अगदी बारीक काढायचे आपल्याला, मोठं मोठं दरदरीत ठेवायचं नाही. जितकं छान आपण बारीक काढलं तितके आपला जो पदार्थ बनवत आहोत ते अगदी मस्त होतो आणि फुगतो टम आणि छान टेस्ट पण छान येते. ह्या ठिकाणी पाहू शकता, थोडंसं असं काढून घेतलं की थोडंसं पाणी टाकून काढून घ्यायचं. सुरुवातीला पाणी न टाकता काढायचं आणि जर थोडं दरदरीत झालं की त्यामध्ये पाणी टाकून आपण छान अशी ग्राइंड पेस्ट बनवून घेतलेली आहे. याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी ह्या पद्धतीनेच आपल्याला ठेवायचं आहे. अगदी मोठं ठेवायचं नाही, मध्ये जर मोठं ठेवलं तर ते कचकच लागतं खाते वेळेस, त्यामुळे आपल्याला अगदी एकसारखं असंच पीठ तयार करायचं आहे. तर पूर्ण पीठ ह्या पद्धतीने आपलं काढून झालेलं आहे. एक 4 ते 5 तासासाठी आपल्याला हे पीठसुद्धा असंच आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अगदी परफेक्ट आपलं हे कन्सिस्टन्सी पिठाची तयार झालेली आहे. आता हे पीठ आपण झाकून ठेवलेलं पाहायचं आपल्याला, 5 तास झालेले आहेत, मस्त फॉर्मेट झालेला आहे, अगदी छान फुगलेलं आहे पीठ. पाहू शकता अगदी जाळी पडलेली आहे आणि हलकं आपलं हे पीठ बनवून तयार झाले. उडीद आणि तांदूळाचे तर नेहमीच आपण आप्पे बनवतो, पण आज आपल्याला वेगळे मिक्स डाळीचे आप्पे बनवायचे आहे. हेल्दी पण नाश्ता आहे आणि वेगळा पण आहे. अगदी जास्त मेहनत लागत नाही. एकदा भिजू घातलं, मिक्सरला पीठ तयार करून ठेवलं की पटापट आपला हा नाश्ता बनवून तयार होतं. अगदी सर्वांनाच घरातल्यांना आवडतो, सर्वजण आवडीने खातील आणि पोटभर खातील, नंतर जेवणाची पण गरज पडणार नाही. इतका भन्नाट हा नाश्ता होतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पीठ अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. थोडंसं आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकू शकता. मीठ टाकून आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळं हलकं होतं, त्यामुळे आपल्या ह्या एकाच डायरेक्शननं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्या अगोदर आपण आणखीन एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती. 2 चमचे तेल टाकून जिरे टाकून घेतलेले. जिरे तडतडले की त्यामध्ये हिरवी मिरची कट करून घेतली, ती टाकून द्यायची आणि कांदा कट करून घेतलेला आहे तो टाकून दिलेला आहे. अगदी जास्त आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचं नाही. थोडंसं गरम झाला कांदा की आपण गॅस बंद करणार आहोत.
आता व्यवस्थित आपला कांदा तळून झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता जे पीठ तयार केले त्या पिठामध्ये ही फोडणी आपल्याला टाकून द्यायचं आहे, त्यामुळे चव पण खूप छान येते आणि आपले आप्पे जे बनवणार आहोत ते अगदी टम्म फुगतात, अगदी जाळीदार होतात. त्यामुळे आपण ही फोडणी टाकून घेतलेली आहे. अगदी साऊथ स्टाईल हे आप्पे आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि गॅस मिडियम ठेवून आपण गरम करून घेणार आहोत. अगदी छान तापला तवा आपला हा की आपण ह्यामध्ये जे पीठ तयार केलेलं आहे ते पीठ अगदी असं भरून टाकायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. पूर्ण टाकून झालं की 1-2 मिनिटाकरता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे, जे की मस्त वाफरले जातील आणि फुगून मस्त टम्म होतील आपले आप्पे. पाहू शकता ह्या ठिकाणी छान फुगलेले आहेत, जाळी पण पडलेली आहे. आता एका साईडनं आपल्याला उलटून टाकायचं आहे. सर्व आप्पे आपण ह्याच पद्धतीने उलटून टाकणार आहोत. अगदी रंग मस्त आलेला आहे, पाहू शकता, पाहताच खाऊ वाटणारे आप्पे आहेत हे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की आप्पे हे कसे झाले आहेत. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. आता आपले पूर्ण दोन्ही साईडने छान तळून झाले तर आपण थोडं थोडं वरतून पण तेल टाकून घेतलेलं होतं. दोन्ही साईडनं तेल टाकून व्यवस्थित आपले हे आप्पे तयार झालेले आहेत. आता आपल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. या ठिकाणी प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये आपण जे सर्व आप्पे बनवून घेतले आहेत ते आप्पे आता सर्व आपण काढून घेणार आहोत. अगदी खाण्यासाठी मस्त खमंग रंग खूप छान आलेला आहे. आप्पे आपले बनवून तयार. असंच आपण आणखीन थोडे आप्पे बनवून घेणार आहोत. अगदी त्याच पद्धतीनं आपण तेल टाकून घेतलेलं आहे. पीठ टाकून आणखीन आप्पे बनवून घ्यायचं आहे. सर्व आप्पे आता मी हे असेच बनवून घेणार आहे. तांदूळ आणि उडीद डाळीचे आप्पे तर आपण नेहमीच बनवतो, पण मिक्स डाळीचे आप्पे बनवून पहा, अगदी भन्नाट होतात, चवीला पण खूप छान लागतात आणि पौष्टिक पण असतात. अगदी सर्वांनाच हा नाश्ता आवडतो, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता सर्व आप्पे आपले बनवून झालेले आहेत. आता आपल्याला प्लेटमध्ये आप्पे पूर्ण काढून घ्यायचे आणि आपल्याला प्लेट लावून घ्यायची आहे खाण्यासाठी. ह्या ठिकाणी मी काही चटणी बनवलेल्या आहेत आणि सांबर बनवलेलं आहे सोबत खाण्यासाठी. तुम्हाला जर हे सांबर चटणी पाहायची असेल तर ह्याचा व्हिडिओ मी नंतर अपलोड करणार आहे. मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कुठली चटणी पाहायची आहे किंवा सांबर पाहायचं आहे, मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. अगदी छान आपलं South style आप्पे डिश आपली तयार झालेली आहे. अगदी मस्त फुगून लुसलुशीत असे जाळीदार आप्पे बनवून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. अगदी टेस्ट करून पाहते, मस्त भन्नाट चव आलेली आहे चटणीला पण सांबरला पण. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.